संगमनेर शहरातील नाशिक पुणे महामार्गावरील बस स्थानकासमोर आज सकाळी 11 वाजता आंबेडकरवादी चळवळ शहर आणि तालुका यांच्या वतीने सरन्यायाधीश भुषण गवई हे दलित अधिकारी आहेत म्हणून या दृष्टिकोनातून डोक्यात कट रचून त्यांच्यावर बुटाचा फिरकाव केला, त्याचा निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी सर्व बहुजन समाजातील कार्यकर्ते राजू खरात, किशोर चव्हाण, बाळासाहेब गायकवाड, शशिकांत दारोळे, अजीज ओहरा, राम दारोळे, केसी भालेराव, किरण रोहम, कैलास कासार इत्यादी कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग घेतला होता. या प्रसंगी ॲडव्होकेट निशाताई शिवरकर, अनुराधा आहेर, माणिकराव यादव, अशोक शेळके, अमर कतारी, सीताराम राऊत, अजय फटांगरे, ज्ञानेश्वर राक्षे इत्यादींनी यावेळी आपली मनोगते बोलताना व्यक्त केले.
महानिर्वाण झालं. ज्या माणसाने या देशाला दोन गोष्टी दिल्या असं मी मानते, इथल्या दीनदलित जनतेच्या मनामध्ये स्वाभिमानाची ज्योत जागृत केली, चैतन्य निर्माण केलं, या देशातल्या महिलांसाठी हिंदू कोड बिलासारखी एक महान गोष्ट दिली आणि भारतीय संविधान निर्मितीमध्ये अपार कष्ट घेतले. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिवस यांनी ज्या पद्धतीने निवडलेला होता तेव्हापासूनच यांची पावलं आपण ओळखलेली होती. दुर्दैवाने असं झालं की सत्तेमध्ये ते जाऊन बसल्यामुळे कधी दिल्लीत संविधानाची प्रत जाळली गेली आणि आता भूषण गवई साहेबांवरती झालेला हल्ला, भूषण गवई साहेबांनी ज्या दिवशी शपथ घेतली ना संविधानावर हात ठेवून की मी या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून शपथ घेतो, आणि ज्या दिवशी ते कोर्टात पहिल्यांदा आले काय बोलले, कोणी कोणी पाहिले? जर आपण आपल्या चळवळीत अधिक जागरूकता आणली पाहिजे. ते आले आणि काम करताना बोलले, जय भीम, मी संविधानाचा पाईक आहे, मी या भारतीय संविधानाचा आधार घेऊन इथे काम करणार, मला या भारतीय संविधानाने इथे पोहोचवलेलं आहे आणि त्या संविधानाचा पाईक होऊन मला इथे काम करायचंय. त्या दिवशी संध्याकाळपासून सनातनी म्हणवणाऱ्यांनी ट्रोलिंग सुरू केलं भूषण गवई साहेबांना. अतिशय वाईट पद्धतीने भूषण गवई साहेबांच्या वरती आक्षेप घ्यायला, त्यांच्या काय काय शोधायला सुरुवात केली.
या देशातल्या जाती संस्थेचा रोग उपटून टाकण्यासाठी तथागत गौतम बुद्ध असतील, महावीर असतील, गुरु नानक असतील, तर इकडे शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, महात्मा फुले अशी कितीतरी नावं आहेत की ज्यांनी या देशातला जाती संस्थेचा हा रोग समूळ उपटून टाकण्याचा प्रयत्न केला. पण ही जात अशी खरवडल्यासारखी वर येते आणि ती माणसाला माणूस म्हणून पाहण्यापेक्षा त्याच्या जाती शोधण्याचं काही लोकांचं एक षडयंत्र 2014 नंतर या देशात फार प्रखर झालेलं आहे. त्यामुळे ज्या दिवशी भूषण गवई साहेबांनी शपथ घेतली त्याच दिवशी त्यांच्यावरती ट्रोलिंगला सुरुवात झाली आणि आमच्यासारखे जे लोक पोस्ट टाकत होते भूषण गवई साहेबांच्या अभिनंदनाचे, आम्हालाही ट्रोल करण्यात आलं, आमच्याही काय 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 शोधायचा प्रयत्न करण्यात आला. भूषण गवई साहेब असे डगमगणारे नव्हते. त्यांना संविधानाच्या शपथ घेऊन त्यांनी काम सुरू केलेलं होतं. या देशामध्ये गेले 6 वर्ष मित्रमैत्रिणींना एक अशी समिती स्थापन झालेली आहे की जी हिंदू संविधान निर्माण करण्यासाठी प्रयत्न करते, त्याचे ड्राफ्ट करते. आणि भूषण गवई साहेब जेव्हा संविधानाच्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले त्याच महिन्यामध्ये या मंडळींनी आपली हा ड्राफ्ट नरेंद्र मोदींकडे दिलेला आहे. हा जो कोण माणूस आहे ना, राकेश तिवारी, राकेश तिवारी आहे बरं का हा, त्याचं आडनाव तुम्ही लिहायला पाहिजे होतं इथे. तो घोळ मीडियाने केलाय, भारतातल्या मीडियाने त्याचं तिवारी नाव लपवून ठेवलंय. आपल्याला तो उघड करायला पाहिजे की नाही? तिवारी जेव्हा तिथे येऊन म्हणतात, वकील माणूस आहे, तिवारीचं कोर्टात काही काम नव्हतं, तिवारीला कोर्टात काही प्रेस करायचं नव्हतं, तिवारीने काही प्रकरण दाखल केलेलं नव्हतं. तिवारी कोर्टात ठरवून भूषण गवई साहेबांवरती बूट फेकण्यासाठी आला. त्यांनी भूषण गवई साहेबांवरती बूट फेकला, व्यक्तिगतरित्या त्यांचा अपमान झालाच, पण व्यक्तिगतरित्या त्यांचा जसा अपमान झाला तसा भारतीय संविधानिक प्रक्रियेचा अपमान झाला, भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाने दिलेल्या लोकशाही समाजवाद धर्मनिरपेक्षता मूल्यांचा अपमान झाला आणि त्याचबरोबर सर्व आपल्या न्यायालयीन सगळ्या प्रक्रियेचा अपमान झाला आणि तुमचा माझाही अपमान झाला.
आता इथे संविधानाची शपथ आपण घेतली, संविधानाचा मसुदा प्रास्ताविक वाचून दाखवला. या प्रास्ताविकाचं काय झालंय? ते धनखड गेले ना, आता उपराष्ट्रपती होते ना, ते धनखड असं बोलले होते जाण्यापूर्वी, एक एक जण बोलत असतो बरं का आणि सोडत असतो पिल्लू एक एक. ते जास्त बोलले होते की या घटनेमधला समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे दोन शब्द काढून टाका. त्यांच्या अंतर्गत राजकारणामुळे त्यांची गच्छंती झाली, पण जाण्यापूर्वी हे विष पेरून धनखड देखील केले. आणि अशी एक बिलावळ 10 तोंडांची, या असं म्हणतात की रावणाला 10 तोंड होते, खरं खोटं माहीत नाही, पुराण कथा आहेत या सगळ्या, पण यांना 50 तोंड आहेत आणि 50 तोंडांनी हे असं बोलत राहतात की ज्याच्यामुळे इथल्या भारतीय संविधानाच्या संबंध रचनेला धक्का बसेल. आपल्या सगळ्यांपुढे हे खूप मोठं आव्हान आहे, हे राजकीय आव्हान आहे, हे सांस्कृतिक आव्हान आहे. अभ्यासक्रम बदलत चालले, अभ्यासक्रमामध्ये असलेल्या संविधानाचा सगळा हे काढून टाकण्याचा प्रयत्न होतो.
हवं पाहिजे होतं, पण आंबेडकरी समुदाय असेल, डाव्या पुरोगामी चळवळीतील लोक असतील, ही लोक कायम रस्त्यावरती संविधानाचा विचार घेऊन आणि खांब म्हणून उभा राहिलेली आहे. मला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दोन प्रश्न विचारायचे आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवतांना विचारायचं आहे की एकीकडे तुम्ही संविधान आम्ही मानतो असं म्हणता आणि दुसरीकडे तुमच्या ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बाकीच्या ज्या संघटना आहे त्या भूषण गवईंचा निषेध करण्यासाठी आंदोलन करत होते या देशामध्ये. तुम्ही त्या तिवारीचा निषेध करायचं सोडून त्या सीजेआयचा निषेध करायला लागले, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. तुम्हाला या देशाचा तिरंगा मान्य नाही का? तुम्हाला या देशाचं संविधान मान्य नाही का? तुम्हाला या देशाचा सेक्युलर विचार मान्य नाही का? हा प्रश्न आज आम्हाला पडलेला आहे. आज नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा 24 तास लागले ट्विट करायला सीजेआयवरती झालेला हल्ला. भारताच्या 75, 77, 78 वर्षाच्या स्वातंत्र्य चळवळीनंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा देशाच्या सीजेआयवरती कुणीतरी बूट फेकायचा प्रयत्न केला, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. जर सीजेआयनी जरी माफ केला असेल त्याला, परंतु आज देशाच्या गृहमंत्र्यांना वाटलं नाही की देशाच्या संविधानावरती हल्ला केलेल्या माणसावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आज त्याचे तुमचे चेले चपाटे त्या तिवारीचा समर्थन करत इकडे तिकडे फिरत आहे, ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. अरे छोटे छोटे आंदोलन केले तर तुम्ही गुन्हे दाखल करता, खोटे खोटे लोकांना अडकवता, खोट्या बेल लावून 5-5, 10-10 वर्ष लोकांना जेलमध्ये ठेवता आणि भारतीय संविधानाचा अपमान करणारा सीजेआयवरती
बाबासाहेब आंबेडकरांचा,
मोर्चाच्या निमित्ताने आपण संगमनेर शहरामध्ये जमलो आहोत. मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. खरोखर अनिकेत घुले यांनी अतिशय सविस्तरपणे मांडला आहे. खरोखर हा सर्वोच्च पद आहे आणि सर्वोच्च पदावरती बूट फेकणं हे लक्षण कसलं आहे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. या देशामध्ये आज इतके विविध प्रश्न आहेत. बेरोजगारी आहे, पूरग्रस्त आलेला आहे, पूरग्रस्त लोक एकदम म्हणजे लोक त्रासलेले आहेत आणि हे सगळे विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं. आणि सरन्यायाधीशावरती बूट फेकणं ही बाब म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. आज आपण सर्व जीवनामध्ये जर आपण बघता न्यायाधीश, साधा न्यायाधीश जरी असला तरी त्याला आपण घाबरतो. आणि ह्या देशाच्या ज्या संविधानाने देशाचं सर्वोच्च न्यायालयाचं सर्वोच्च पद ज्या माणसाला दिलं आहे त्याच्यावरती हे लोक बूट फेकण्याचा प्रयत्न करत असेल तर या देशामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे असं मला वाटतं. हे संविधान, लोकशाही सगळं काही त्याला हाणून पाडण्याचा हा सर्व प्रताप आहे. म्हणून ह्या गोष्टीचा आपण सर्वांनी मिळून निषेध केला पाहिजे. जो बूट फेकतोय त्याच्यावरती आजपर्यंत गुन्हा नाही, त्याच्यावरती कारवाई नाही, तर ह्या देशामध्ये जर सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावरती सरन्यायाधीश माणसाला जर न्याय भेटत नसेल तर सर्व माणसाला न्याय कसं भेटेल, या भेटेल या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. या सर्व बाबींचा विचार करून आपण आपल्या लोकांमध्ये, तळागाळामध्ये या सर्व गोष्टींचा आपण विचार आपण पोहोचवला पाहिजे. खरोखर संविधान बचाव, लोकशाही बचाव हे आपण बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण या देशामध्ये या सर्व गोष्टींचा, या सर्व गोष्टी छेद देऊन वेगळी विचारसरणी आणि वेगळा विचार मारण्याचा गोष्ट या देशामध्ये चालू आहे. या सर्वांना, या सर्व गोष्टींना आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन हाणून पाडण्याची गरज आहे. खरोखर ह्या जो हल्ला झाला या हल्ल्याचा मी सर्व तालुका काँग्रेस, जय भीम, जय हिंद.
यानंतर सम्राट पाटेकर.
सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो बूट फिरकावण्याचा प्रकार जो घडला त्याच्याबद्दल आपल्याला मोर्चा इथं काढावा लागतो, निषेध नोंदवावा लागतो. हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. जे व्यक्ती न्यायपालिकेत बसून संपूर्ण लोकांना न्याय देण्याचं काम सर्वोच्च न्यायालयात करते आणि आज त्यांनाच न्याय मिळवण्यासाठी, त्यांचा न्याय निवाडा होण्यासाठी आपल्याला आज मोर्चा करावा लागतो. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि फक्त एका समाजाचे म्हणून हा मोर्चा केला असं नाहीये. आता बाकीच्यांना पण कळायला पाहिजे, आपण सुद्धा आपल्या देशाचे हे न्यायाधीश आहेत. कुठे गेले मुसलमान, कुठे गेले हिंदू, कोणीच नाही. आज रस्त्यावर फक्त 50-100 लोक. याचा अर्थ असा होतो की आपल्या सरन्यायाधीशांना आपण काय म्हणतो, त्यांच्यावर बूट फेकण्यात आला. एक मोठं घटना या भारतामध्ये घडली, याचा निषेध करण्यासाठी सर्वांनी रस्त्यावर यायला पाहिजे होतं, अशी माझी प्रामाणिक इच्छा होती.
आणि मी आजकाल जो कट्टरतावाद, जातीयवाद आणि काय काय लोकांचा जो माज वाढला याच्यावर मी सांगू इच्छितो, जर तुमचाही माज वाढणार असेल तर आमचाही माज वाढणार आणि तुमची कट्टरता वाढणार असेल तर आमची कट्टरता एकदम वाढणार. त्याच्या पुढं तुम्ही इथून संयम ठेवा, नाहीतर संघर्ष हा अटळ आहे. जय भीम.
त्यानंतर अजिज ओरा.
या संविधानाचं रक्षण, संविधान हे सगळ्यांसाठी आहे. आज या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने मराठा समाज सुद्धा पाहिजे होता, मुस्लिम समाज पाहिजे, मारवाडी, गुजराती पाहिजे, जैन पाहिजे, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने पाहिजे. कारण आज जरी त्यांना वाटत असेल का हा मनुवाद खूप चांगला आहे, पण येणाऱ्या काळात तुम्हाला कळेल मनुवाद ज्या काळात होता त्या काळात या देशाची परिस्थिती काय होती, या सर्वसामान्य लोकांची परिस्थिती काय होती. त्याच्यामुळे मी म्हणतो आधी मनुवाद वाचा मग संविधान वाचा, तेव्हा तुम्हाला या संविधानाचं महत्व कळेल. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अमर भाऊ कातारी.
अतिशय खालच्या पातळीवरती जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. सुप्रीम कोर्टाचे जज भूषणजी गवई साहेब यांच्यावर बूट फेकण्याचा जो प्रयत्न केला त्याचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि नेहमीच आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सांगायचे की ज्या ठिकाणी निळा असेल त्या ठिकाणी भगवा आलाच पाहिजे, भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र असलीच पाहिजे. मी या ठिकाणी निळ्याबरोबर भगवा कायमच राहील असे ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माणिक भाऊ यादव.
जय भीम. आज या ठिकाणी आपण भूषण गवई यांच्यावर झालेल्या निषेधासंदर्भात आपण या ठिकाणी उपस्थित आहात. खऱ्या अर्थाने पहिलं जे भाषण झालं, आदरणीय ॲडव्होकेट निशाताई शिवरकर यांनी जे मांडलं ते अत्यंत परफेक्ट आहे. याच्या अगोदर काही वक्त्यांनी सांगितलं की मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी स्वातंत्र्यासाठी एक लोकशाही दिली आणि त्या लोकशाहीचे पाय मल्ले करण्यासाठी काही मनुवादी लोक या ठिकाणी षडयंत्र करतात आणि एकच समाजाला टार्गेट करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला जे देव मानतात, जे हृदय मानतात, ह्या समाजाला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. खऱ्या अर्थाने जर तसं बघितलं, अमरभाई कतरी यावेळेस म्हटले आता अमरभाऊ की या ठिकाणी संविधान वाचवणं हा काय फक्त आंबेडकरवादी चळवळीचाच ठेका आहे का? आपण खऱ्या अर्थाने जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त एका जातीसाठी संविधान लिहिलं का?
या ठिकाणी मला असं वाटतं की जर सर्वांसाठी वेगवेगळे फुलं असतील, ते वेगवेगळ्या फुलामध्ये एक धाग्यामध्ये जो हार बनतो तो हार बनवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि खरा जो जातीवाद उफाळून येतो तो कुठेतरी बंद केला पाहिजे. या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी मोर्चे आंदोलन करतो, ज्यावेळेस अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस आपण रस्त्यावर येतो. त्यामुळे आपण खऱ्या अर्थाने एक संकल्प केला पाहिजे या निमित्ताने की आपण एक सेपरेट व्यासपीठ तयार केलं पाहिजे आणि या जातीवाद्याच्या मनुवाद्याच्या विरोधात आपण काहीतरी एक ठोक पावलं उचलले पाहिजे, असं या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो. या ठिकाणी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, महात्मा फुल्यांचा. अरे बोल तरुणा हल्ला, ए बोल तरुणा, अरे जात पात पे, ए जात पात पे, अरे कर्मकांड पे, ए कर्मकांड पे, अरे भांडवलशाही पे, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, ए बोल बहुधा, अरे बोल बहुधा. जय भीम, जय संविधान.
आपण आज इथं ज्या कारणासाठी जमलेलो आहोत, बसा बसा दादा बसा, सगळ्यांनी खाली बसा, थोडा वेळ बसायचंय. हे बघा, या अन्यायाला तशी वाचा फुटणार नाहीये, लक्षात घ्या. जोपर्यंत आपण एकीनं समोर येत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी होणार नाहीत. आपल्या भारत देशाचे जे सर्वोच्च पदावरती बसलेले भूषण गवई सर आहेत, त्यांना त्यांच्यावरती जो काही बूट फेकण्याचा जो काही काम या तिवारीनं केलेला आहे त्याचा निषेध म्हणून प्रथमतः आपण इथं जमलेलो आहोत. पण क्रोनॉलॉजी आपण समजून घेतली पाहिजे. एकदा आता कोणीतरी म्हटलं की अजून 24 तास झाले, 24 तासानंतर मोदींनी त्याच्याबद्दल काहीतरी वक्तव्य केलं आणि अजूनही त्या माणसाला अटक झालेली नाहीये. आणि ज्यांच्याकडे गृह खातं आहे, ज्यांच्याकडे कायदेशीररित्या त्या माणसावर कारवाई करण्याचा अधिकार आहे, त्या माणसाने मात्र अजूनही एक शब्द बोललेला नाही. याचं कारण असं आहे की संसदेमध्ये उभं राहून तो माणूस असं म्हणाला होता की आंबेडकर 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 या नावाचा जर तुम्ही जप करताय त्याने तुम्हाला काय मिळालं? असा जर देवाचा जप केला असता तर तुम्हाला 7 स्वर्ग मिळालेले असते. म्हणून आंबेडकरांचा किती जिथे जिथे कमीपणा करता येईल तिथं तिथं करण्याचा प्रयत्न गेल्या 11 वर्षामध्ये होतोय.
आणि या सगळ्यामध्ये आपण सगळे SC ST आणि सगळ्या बहुजनांनी अगदी कंबर कसून उभं राहायला हवं. एक एक किल्ला आपला गारद केला जातोय आणि आपण SC ST म्हणून आपल्याला टार्गेट केला जातोय. बिहारची निवडणूक आहे आणि तिथला रेशो बघा, दलितांवरती झालेले अन्याय अत्याचार बघा आणि महाराष्ट्रातही तीच गोष्ट होत आहे. अजूनही आपली मूठ आपण वळली नाही, आपण एकत्र आलो नाही, आपण याला दणका दिला नाही तर आपल्यावर सुद्धा ही वेळ यायला फार काळ राहिलेला नाहीये. आपल्या सुद्धा मुली भगिनी आणि बायका या आता सुरक्षित राहिलेल्या नाहीत. आणि कोणीतरी असं म्हटलं इथं की संविधान हे फार महत्वाचं आहे आणि संविधान बदलू देणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ते संविधान बदलणार नाही. संविधानाला त्यांनी डोक्यावर घेतलंय, संविधानाला त्यांनी नमस्कार केलाय, संविधानाच्या ते पाया पडलेत. ते संविधान बदलत नाहीत, संविधानातला एक एक कायदा बदलत आहेत. संविधानाचा कायदा आहे ना, सोनम वांगचुकला कसा अटक केला ताबडतोब. सोनम वांगचुक हा कितीतरी महिन्यांपासून त्या बर्फामध्ये बसून तिथल्या लडाखमध्ये झालेल्या चीनच्या आक्रमणाच्या विरोधामध्ये आंदोलन करत होता. त्याला पटकन उचललं आणि सर्वोच्च न्यायालयावरती अशा पद्धतीनं फूटफेक करणाऱ्या माणसाला अजून अटक झालेली नाही. वरून वेगवेगळ्या चॅनलचे लोक त्याचा वेगवेगळ्या पद्धतीनं इंटरव्ह्यू घेतात ते आणि तो सांगतोय की मला देवाने आदेश दिलाय. मग सगळ्यांना जर भगवान गौतम बुद्धांनी आदेश दिला तर आणखी एक गोष्ट सांगते आणि थांबते की त्या माणसाने सतत एक उच्चार केला की तो असं म्हटला की मी सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही. सनातन शब्द आला कुठून? जरा अभ्यास करा म्हणावा, त्यांना अभ्यासाची जरा कमतरता आहे. एस धम्मो सनातन असं गौतम बुद्धांनी म्हटलेलं आहे. आणि सनातन या शब्दाचा अर्थ आहे की सतत परिवर्तनाच्या मागे जाणारा जो काही माणूस असेल तो सनातन असतो. आणि म्हणून आपलं कमळ चोरलंय, आपला भगवा चोरलाय, आपला सनातन चोरलाय आणि आपलं सगळं काही चोरून त्याच्यावरती स्वतःचं अधिष्ठान ठेवून आम्हीच आता कसे सनातनी आहोत, आम्हीच कसे असे धर्म मानणारे आहोत, अशा हाका मारण्याचं काम चाललेलं आहे. मित्रांनो, सावध व्हा. आणि विशेषतः तरुणांना मी हे करीन, जे जेनजी आहेत त्यांना मी अगदी मनापासून आवाहन करीन की मित्रांनो, कोणताही आतताईपणा आपल्याला करायचा नाही, पण आपला अधिकार मागण्यासाठी आपल्या रस्त्यावर यायचंय आणि तुम्ही सगळे रस्त्यावर याल आमच्या सहित, अशी एक आशा व्यक्त करते आणि इथेच थांबते. जय भीम.
इतके आक्रमक आहे की 500 जण 25,000 कापण्याची ताकद आम्ही इथले 100 लोक ठेवतो. त्याच्यामुळे आमच्या संख्येवर जाऊ नका. आज या ठिकाणी ही जी काय घटना घडली या ठिकाणी विचार करा, देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि भूषणावह गोष्ट अशी की ते न्यायाधीश एक बहुजन समाजाचे, त्यांच्यावर आज हल्ला होतो. मगाशी निषेधांनी सांगितलं की मीडिया त्या माणसाचं नाव बदलते, तिवारीच्या ठिकाणी मिश्रा दाखवते. मग हा गैरसमज का पसरवतात? आंदोलनाची धार तीव्र करायची, ती बोटच करायची का? पण हा आंबेडकरी समाज, ही भारतीय जनता हे कदापि सहन करणार नाही, थांबणार नाही. मी या ठिकाणी एकच सांगतो, जर त्या ठिकाणी गवई साहेबांच्या ठिकाणी दुसऱ्या एखाद्या समाजाचा व्यक्ती, दुसऱ्या एका जातीचा व्यक्ती जर तिथं विराजमान असता तर आज या भारतामध्ये लोकांचा महापूर आला असता. मग का बरं तुम्हाला आम्ही चालत नाही का? फक्त आम्हीच ठेका घेतला का? माणिक काका बोलले तसं देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते ते. या संपूर्ण देशाने जात पात पक्ष न बघता या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे होता. अरे तुम्ही ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर जगता ते कोर्ट त्या संविधानावर चालतं आणि त्या कोर्टाच्या एक प्रमुख व्यक्तीवर जर हल्ला होतो तर तुम्ही शंड आहात. सर्व लोक रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं, आंदोलन करायला पाहिजे होते. परंतु गवई साहेबांचं एक मी त्यांनाही धन्यता देतो, त्यांनी त्या व्यक्तीवर कुठलीही कारवाई केली नाही आणि वरतून असं सांगितलं की याच्यावर कुठला गुन्हा दाखल करू नका, कुठली कारवाई करू नका. याला मनाचा मोठेपणा म्हणतात आणि तो मोठेपणा ही बाबासाहेबांनी दिलेली शिकवण आहे आम्हाला आणि त्या शिकवणीचं आम्ही पालन करतो. मी या ठिकाणी आणखी एक सर्व वकील संघ एक आवर्जून एक गोष्ट सांगतो. आज हा आपण मोर्चा ठेवला, खरं तर संपूर्ण भारत बंद करून या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे होता. आमच्या सर्व वकील संघाने त्या दिवशी कामकाज बंद करून त्या गोष्टींचा निषेध केला. मी सर्व वकील बांधवांचे या ठिकाणी आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो, कारण वकील हा समाजातला सुज्ञ माणूस आहे आणि तो त्यावेळेस आंदोलन करतो म्हणजे त्या गोष्टीत नक्कीच कुठंतरी तथ्य असणार. आणि ही आणखी प्रशासनाला एक गोष्ट सांगतो, हे अनुयायी या ठिकाणी जमलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचे आहेत, आमच्या नादी लागू नका. 500चं उदाहरण दिलेलं आहे, 500चे 25 करू, 25,000 करू, त्यामुळं आमच्या नादाला लागू नका. पुन्हा एकदा इशारा देतो, थांबतो या गोष्टीचा निषेध करून. जय भीम, जय भारत.
सन्माननीय गवई साहेब यांच्यावर जो बूट फेकण्यात आला आणि भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, तो केवळ काही त्यांच्यावरच झालेला नाहीये. तो एकूणच आपण जे काही आपलं भारताचं संविधान आहे, आपली जी काही भारतीय संस्कृती आहे, आपला जो काही सर्वसमावेशक विचार आहे, या सगळ्या गोष्टींवर फेकण्यात आलेला का करण्यात आलेला तो हल्ला आहे. आणि तो हल्ला करत असताना अत्यंत सुनियोजित पद्धतीने जे काही सनातनी वृत्तीचे लोक आहेत, जे मनुवादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी वर्णव्यवस्था आणायची आहे, चातुर्वर्ण आणायचं आहे, त्यांचं हे एक प्रकारचं सुनियोजित षडयंत्र आहे आणि त्याचा एक भाग म्हणून हा अशा प्रकारचा हल्ला करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या विचारांच्या मागे कोण असतं, तर या देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची जी संघटना आहे, या संघटनेने अनेक विविध प्रकारचे जे काही आघाड्या उघडलेल्या आहेत त्यातलाच हा एक प्रकार असतो आणि अशा प्रकारच्या व्यक्तींना पुढं करून हा हल्ला करण्यात येत असतो. त्यामुळं हा जो हल्ला झालेला आहे हा केवळ सरन्यायाधीश यांच्यावरच नाही, तर हा संपूर्णपणे ज्यांना छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करण्याचं ज्यांनी नाकारलं, ज्यांनी महात्मा गांधींनी आपलं सर्वस्व देशाला दिलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचं त्यांनी ज्यांनी मिळवून दिलं, त्या राष्ट्रपितांचा हत्या करण्यामध्ये ज्यांचा ज्या विचारसरणीचा हात आहे, त्याचप्रमाणे आपले जे काही साधू संत आहेत, वारकरी संप्रदायातले जे आपले संत आहेत, संत ज्ञानेश्वरांना ज्यांनी छळलं, संत ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांना आत्महत्या करण्याला ज्यांनी भाग पाडलं, ती जी विचारसरणी आहे, संत तुकाराम महाराजांना ज्यांनी हयातवर छळलं, तुकाराम महाराजांचे विचार ज्यांना पचवणं खूप अवघड गेलं आणि तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवून हा विचार संपवून टाकता येईल असा प्रयत्न ज्यांनी केला, त्यानंतरही संपूर्ण तुकारामांच्या गाथा ज्यावेळेला लोकांच्या मुखोद्गत राहिल्या तर त्यावेळेला संत तुकाराम महाराजांना संपवण्याचं ज्यांनी काम केलं, अशा संतांना छळलेले, भारतीय संस्कृतीतले आदर्श मूल्य जे आहेत त्या मूल्यांना नाकारणारे आणि वर्ण वर्चस्व आणि जाती वर्चस्व निर्माण करण्यासाठी ही जी सनातनी प्रवृत्ती आहे, ही सनातनी प्रवृत्ती केवळ देश पातळीवरच नाही, गावात गल्लीत आपल्याला या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण अत्यंत स्पष्टपणे आणि सरळ आपण ज्या विचाराचे पाईक आहोत तो विचार सर्वसमावेशक आहे, तो विचार सत्याचा आहे, तो विचार सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. आणि अशा वेळेला या देशामध्ये ही जे काही सुरू झालेलं आहे त्याचाच एक कट कारस्थान म्हणून हा बूट त्या ठिकाणी फेकण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण सर्वजण प्रथमतः या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करूया आणि गवई साहेबांचा अभिनंदन यासाठी करायचं आहे की महात्मा गांधी ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने गवई साहेबांनी तितक्याच मोठेपणाने त्या नाहीतर त्या क्षणाला त्याला तुरुंगात टाकता आला असतं, काही ते करू शकत होते, परंतु त्यांनी परवाच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की आता ती घटना विसरून जावी अशा स्वरूपाचं आहे. आणि तो हल्ला झाल्यानंतरही खटल्याचं कामकाज जे आहे ते खटल्याचं कामकाज त्यांनी चालू ठेवलेलं आहे. मोठे लोक विचाराने मोठे असतात, मोठे लोक त्यांच्या आचाराने
मोठे असतात आणि त्यांचे उदाहरणं घेऊनच आपल्या सारख्यांना पुढे जायचं असतं. त्यामुळे गवई साहेबांचा आदर्श हाच आपल्या सगळ्यांचा विचारांचा आदर्श आहे आणि त्यामुळं या हल्ल्याचा आपण तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करूया आणि अशा प्रकारचं जे काही कुटील कारस्थान गाव गल्लीपासून आपल्या देशाच्या दिल्लीपर्यंत सुरू झालेला, राजधानीपर्यंत सुरू झालेला आहे, यासाठी आपण सगळ्यांनी मतभेद विसरून एकत्रितपणे संघटितपणे या गोष्टींना मागं टाकण्यासाठी, यांना ठेचून काढण्यासाठी आपल्या सगळ्यांनी एकत्रित येणं आवश्यक आहे. मी जाहीरपणे या हल्ल्याचा निषेध करतो, गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
संपूर्ण भारतातील 140 कोटी जनतेचा अपमान आहे. मी या घटनेचा संगमनेर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीने, मातंग एकता आंदोलन राष्ट्रव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
विजय असो.
या राकेश किशोरचं करायचं काय? या राकेश किशोरचं करायचं काय? धन्यवाद. आज या ठिकाणी आपल्या संगमनेर तालुक्याच्या वतीने या देशाचे सरन्यायाधीश आदरणीय यांनी सांगितलं का हा देश कायद्याने चालेल, हा देश कोणाच्या सांगण्यावरून चालणार नाही. आणि मला तर असं वाटतं का गवई साहेबांचं हे स्टेटमेंट या लोकांना त्या ठिकाणी पचलेलं दिसत नाही, कारण हा देश घटनेवर चालणारा देश आहे आणि या देशामध्ये जर परिस्थिती बघितली तर सध्याची परिस्थिती अतिशय चुकीची दिसते आहे. कोणाचा तरी फोन येणं, त्या ठिकाणी चुकीच्या लोकांच्या सांगण्यावरून गुन्हे दाखल करणं, अशी परिस्थिती जर आपल्याला अनुभवायला मिळत असेल तर खऱ्या अर्थाने लोकशाहीची हानी झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. आज गवई साहेबांवर हल्ला म्हणजे लोकशाहीवरचा हल्ला आहे, त्या ठिकाणी राज्यघटनेवरचा हल्ला आहे आणि या घटनेचा निषेध करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य तर आहेच, परंतु हा ठेका फक्त आपण बौद्ध बांधवांनीच घेतला की काय हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतोय. ज्या लोकांनी या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना एक आदर्श व्यक्तिमत्व या महाराष्ट्रामध्ये आपण देशामध्ये मानतो, त्यांना सुद्धा शूद्रातील शूद्र म्हणून गणवलं गेलं, त्यांचा सुद्धा अवमान या ठिकाणी करण्यात आला. तेच लोक आज आपल्याला विरोध करताना दिसत आहे. मित्रांनो, हा किशोर.